नमस्कार मित्रांनो, आज आपण मावशीकडे पालू हा मासा घेऊन दिलेला आहे. तर पालू हा खाडीत मिळणारा मासा आहे. तर हा दीड किलोचा मासा आहे. साधारण साडेपाचशे रुपये, पाचशे रुपयाचा दिला मला हा. तर आता आपण याची काप कापण्याची पद्धत पाहूया. छाया मावशी आहे, आपल्या ओळखीची आहे. मागे आपण हिचा एक व्हिडिओ टाकलेला आहे सुरमई कटिंगचा. अजून एक सुरमई आली छोटी. तर मित्रांनो, हा मासा साफ करायला कठीण असतो, कारण याला मोठी भिंग असतात, पण खायला मात्र एकदम चविष्ट असतो.
कापू.
हा मधून कापलेला आहे, दोन भाग केले. मावशी बोलली की या मोठ्या माशाची एक विशिष्ट पद्धत आहे कापायची.
एवढा लवकर
मधून कापून त्याचे दोन भाग केले आणि खालचा पोटाकडचा भाग आहे ना, पोटाकडचा मावशी भाग आमटे वापरतो, हा त्याच्यासाठी तो कट केला. ती बोलली की उभा कापूया आधी, म्हणजे पोटाकडचा भाग आहे तो आमटीला भेटेल आणि बाकीचे पाठीकडचे भाग आहे तो फ्राय करायला.
आणि कमी नाही. पिशवी द्या.
पाठीचा भाग कट करून झालेला आहे, आता डोकं कट करते. ताजा फडफडीत मासा आहे, पाहू शकता.
मित्रांनो, आपल्या आता ह्या पालू माशाचं कटिंग झालेलं आहे.
अरे लोकांकडे दोन घेतला, एकच म्हणून सांगा, कॅप्टन लिहूच नका.
मावशीने मावशीकडे स्किल असल्यामुळे मावशीने जलद कट केला एकदम.
कुणाला अजून वरती
किती आले मावशी? हा किती?
आता लहान वाटत ते.
पन्नास रुपये आलेले आहे. तर मित्रांनो, आता छाया मावशी आपल्याला सुरमई कटिंग दाखवणार आहे. किती किलोची मावशी ह्या सुरमई
भाऊजी बारीक बारीक माल.
किती किलोची आहे भाऊ?
ही पाच किलोची आहे.
तर मित्रांनो, आता या भाऊंची आहे. कुठून आला भाऊ?
इकडे गावकरवाडा मालवण
अरे गावकरवाड्यातले ना, आपल्याला गोंधळाला भेटलेले ते.
गोंधळाला.
ओके, तर आपले ओळखीचेच भाऊ आहे गावकरवाड्यातील. पाच किलोची सुरमई घेऊन आलेले आहे. किती रुपये किलो होती?
ही नऊशे रुपये किलो.
नऊशे रुपये किलो म्हणजे साडेचार हजार रुपये पडले. साडेचार हजार रुपयाची सुरमई आहे, पण फ्रेश सुरमई आहे त्याच्यामुळे रेट आहे.
रेट एकदम फ्रेश सुरमई आहे.
बरोबर. मागच्या व्हिडिओत मित्रांनो तुम्ही पाहिलेलं आहे, छाया मावशी एकदम शार्प कटिंग करते. छाया मावशीचे तुम्ही पाहू शकता, एकदम हार्डनवाले एकदम सुरे आहे ते बघा. मावशी, या सुऱ्याची किती? दोनशे तीनशे किंमत असते ना? तीनशे रुपये सुऱ्याची किंमत आहे. स्पेशल सुरा असतो हा, कारण याने एकदम स्लाइस जे काढतात मासे ते एकदम पातळ येतात, त्यामुळे सुरमईला मावशी हा सुरा वापरते. मगाशी तुम्ही बघितलं की जो पारंपरिक सुरा होता मासे कटिंगचा तो वापरला होता, आता हार्डन सुरा घेतला तिने. कारण कसं आहे, मा सुरमई मासा कॉस्टली असल्यामुळे जास्तीत जास्त पातळ जसे पीस येतील तितकं बरं असतं, त्याच्यामुळे क्वांटिटी जास्त होते त्या पीसची. तुम्ही खाऊ घेतलात का घरात?
होय, घराकडे खाऊ
दादाने घरी खायला घातलं, दादाच्या घरी गोंधळ होता, त्याच्यामुळे त्या गोंधळाला पाहुणे वगैरे खूप इले असेल, पाहुणे इले, त्याच्यामुळे सर्वांना पुरेल असे त्याने पाच किलोची घेतली.
पाहुणे वगैरे खूप असतात.
गावाले होत.
होय होय.
तुम्ही मित्रांनो पाहू शकता, छोटी गाभोळी आहे ती दिसते ती.
मावशी तू मोठ्यात मोठे किती कापलं? पंधरा किलोचे कापतो ना? पंधरा.
पहिले कापले, आता नाही. आता होय हो.
हा, आता भेटत नाही मोठे मासे, पण तू मावशी प छाया मावशी पंधरा किलोची सुरमई सहज कापू शकते, कारण मावशीकडे ते स्किल आहे मोठे मासे कापण्याचं. मावशीचा मासे कटिंगचा अनुभव दांडगा आहे, त्याच्यामुळे तुम्ही पाहू शकता किती एकदम शार्प असे हे स्लाइस काढत आहे सुरमईचे.
देवाचे
आपण पहिला मा मासा कापला मावशीकडे, मावशीची बोनी केली.
खूप झाले.
आज आवक बऱ्यापैकी आहे मासे, त्याच्यामुळे मासे कटिंगला येणार भरपूर मावशीकडे.
हे बघ, याची काय होती?
असे तीस रुपये किलो असता ना रेट मित्रांनो, तीस रुपये किलो असतो मासे कटिंगचा रेट. बाजारभावाच्या आवकप्रमाणे थोडंफार तुम्ही बार्गेनिंग करू शकता, कारण जेवढा मासा कॉस्टली असतो तेवढा तो काळजीपूर्वक कटिंग करावा लागतो, त्याच्यामुळे त्याला चांगल्या कटरची आवश्यकता असते. तर छाया मावशी आपली ही जे चांगले मास्टर कटर आहेत त्यामधली एक असल्यामुळे तिचा जो मासे कटिंगचा रेट आहे तो तीस रुपये किलो आहे. तीस रुपये पूर्ण मार्केटचा जो मालवण बीचवरील रेट आहे तो तीस रुपये पर के जी असा आहे कटिंगचा. बघू शकता कसे व्यवस्थित अगदी हे केले आहे ते स्लाइस.
शेवटचा शेपटीचा भाग राहिलेला आहे,
कोण देवे? ए देवे, काय केलं आमच्या विचाराचा विचार
फाडाफाडी काय केलं? फाडाफाडी काय केलं?
आईला तरी पण ऐकलं तुम्ही घाबरलो. काय स्टेट काढलं
दरवाज बाजूक राहा.
एका सापण्याचा दुखाक लागला.
शेवटचा भाग राहिला आहे डोक्याचा.
गेलं नसतं. ए बाबा
विषय चालू ना.
हो, घाल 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 ये भावाशी.
तीन.
मेन
मावशी आता सांगणार आहे मोजून किती पीस झाले ते, मोजत मोजत टाकते. म्हणजे आपल्याला समजू शकतो की पाच किलोची सुरमई घेतली तर किती पस पीस पडतात.
अरे मी ऐक तुला सांगतो, तो सहा वाजता निघालो, ठीक आहे. दर्शन योग त्याका एक तास होय महालक्ष्मीचा. अकरा साडे अकरा झाले, अकरा साडे अकरा वाजता तू बसलो जरी ना, बारा वाजता गाडीत त्याका बसलो तरी तो चार वाजता तरी त्याका हय. हा, तू त्याका काय सांग माहिती हा? तू त्याका काय सांग माहिती हा? तू करतो ए, तू त्याका काय सांग माहिती हा? प्रशांत मी पुढे निघतोय, तू पाठसून ये, थांबा नको हा. तू दुकानात सात वाजवतो येऊ. तू एकटाच सात वाजता पन्नास
मित्रांनो पन्नास पीस बरोबर झालेले आहेत. म्हणजे तुम्ही एक अंदाज घेऊ शकता की पाच किलोची सुरमईचे साधारण पन्नास पीस म्हणजे एका किलो मागे दहा पीस झालेले आहे, वेस्टेज वगैरे बघून.
कोण गाडी घेणार नाही हा?
अशा तऱ्हेने सुरमई कटिंग आणि पालू कटिंगचं हे झालेलं आहे, काम झालेलं आहे मावशीचं.
काय झग एक डुबली हा.
हे बघ रे बाबा, हे बघ.